या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, Yeola.
माझे नाव सुमंती. मी आज शेतकरीसाठी मुलाखत प्रश्न घेऊन आली आहे. कृपया तुमची ओळख करून घ्या आणि कोणत्या प्रकारची शेती काम तुम्ही करता?
माझं नाव ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे. मी शेती ही वंश परंपर परंपरागत पद्धतीने करतो, कारण ती माझ्याकडे वंश परंपरागत पद्धतीने आलेली पण आहे.
तुम्ही किती वर्षापासून शेती करता?
चाळीस पंचेचाळीस वर्ष आणि वंश परंपरागत शेती व्यवसाय आहे ना आपला, त्यामुळे मी करतो.
तुमचे काम समाजाला कसे मदत करते?
मग शेतकरी हा समाजाकरताच असतो. शेतीवर तर सर्व देश अवलंबून आहे, त्यामुळे आपोआपच सर्वांना शेतीचा उपयोग होत असतो.
तुम्ही शेती हा व्यवसाय का निवडला?
तो परंपरेने आलेला आहे आणि मला आवड पण आहे त्यात.
तुमचा शेतकऱ्यांचा दिवस कसा जातो?
सकाळी लवकर उठणे, शेतकरी मजूर जे आहेत त्यांच्याकडे कामं सोपवून देणे, जनावरांकडे चक्कर मारणे, दूध काढत असेल तर तिथे लक्ष देणे आणि जनावराबरोबर राहणे, दिवसभराची कामाची नियोजन करणे.
तुम्हाला तुमच्या कामात सगळ्यात जास्त काय आवडते?
सकाळी उठून शेतकरी जे शेतमजूर आहे त्यांना कामाला लावणे, जनावरं व्यवस्थित आहे की नाही हे बघणे आणि शेती कामाचं नियोजन करणे.
पुढचा प्रश्न, तुम्ही जमिनांची काळजी कशी घेता?
जमीन ही नांगरावं लागते, वखरावं लागते, तिच्यामध्ये तण होऊ द्यायचं नाही आणि व्यवस्थितशीर ठेवायची, लेवलमध्ये ठेवायची.
पिकांची किती हंगामे आहेत?
तीन, खरीप, रब्बी आणि उन्हाळा.
तुम्ही तुमच्या शेतात कोणकोणती पिके घेता?
कांदा, ऊस, मका हे पिकं घेतो. बाजरी, ज्वारी तर असतेच.
तुम्ही तुमच्या शेतात शेतातल्या पिकांवर कोणते औषधं फवारता?
नैसर्गिक पद्धतीने मी शेती करतो, रासायनिक औषध फवारत नाही.
तुम्ही रा रासायनिक औषध का नाही फवारत?
आणि प्रदूषण वाढतं आणि पिकाला ते त्यातनं शरीरात जातं माणसाच्या, त्यामुळं टाळतोय मी.
धन्यवाद.
आभारी आहे.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.